My name is Arnav Ravindra Sonawane. मी आता पहिलीत शिकतो. मी आज तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त दोन तीन वळी भाषण करून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत तिचे चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरीचा विणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने बोला विठ्ठल विठ्ठल. आषाढी एकादशी म्हटलं की अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यात येते. महाराष्ट्रातील कित्येक लोक पायी वारी करतात व ते पायी वारी करताना विठ्ठलाचे नामस्मरण करतात व ते आळंदीला जाऊन पोहोचतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.